Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आता पितृपक्ष सुरू आहे आणि मी तुम्हाला पितृपक्षाची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान श्री गणेशांचा व आपल्या पूर्वजांचा पितरांचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल. कर्ण हा सूर्याचा पुत्र होता, पण कर्णाच्या जन्मावेळी त्याच्या आईने त्याला त्यागले होते, त्यामुळे त्याला संपूर्ण आयुष्यात सूतपुत्र म्हणून ओळखले गेले. जरी तो क्षत्रिय रक्ताचा असला तरी त्याच्या आयुष्यात त्याला योग्य ती प्रतिष्ठा कधीच मिळाली नाही. परंतु तो एक पराक्रमी योद्धा आणि अतिशय दानशूर म्हणून प्रसिद्ध होता. कर्णाने अनेक गोष्टींचे दान केले होते, जसे की सुवर्ण, रत्न, चांदी, हिरे मोती आणि इतर संपत्ती, परंतु त्याने कधीही अन्नदान केले नव्हते. कर्ण आणि पितृपक्षाची कथा महाभारताच्या युद्धानंतरची आहे. ही कथा कर्णाच्या मृत्यूनंतरच्या प्रसंगाशी संबंधित आहे आणि त्यातून त्याच्या प्रायचित्ताची आणि पितृपक्षाची उत्पत्ती स्पष्ट होते. कर्णाच्या मृत्यूची घटना महाभारतातील एक महत्त्वपूर्ण आणि भावनिक घटना आहे. कर्ण हा एक महान योद्धा होता, परंतु महाभारताच्या युद्धात कर्ण कौरवांच्या बाजूने लढला आणि अखेरीस अर्जुनासोबतच्या लढाईत त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर कर्णाचे जीवन संपले आणि त्याचा आत्मा स्वर्गात गेला, जिथे त्याला योग्य ते फळ मिळाले. परंतु तिथे त्याच्यासोबत एक विचित्र गोष्ट घडली. स्वर्गात त्याला जेवणासाठी सोनं, चांदी आणि विविध रत्ने दिली गेली, पण ताटात अन्नाचा एकही कण दिला गेला नाही. तेव्हा कर्णाच्या आत्म्याला आश्चर्य वाटले की मी इतका मोठा दान करणारा असूनही मला स्वर्गात अन्न का मिळत नाही? तो खूप निराश झाला आणि तो या गोष्टीचा उलगडा करण्यासाठी इंद्रदेवाजवळ गेला. त्याला पाहून इंद्रदेव म्हणाले, हे महाशक्ती दानवीर कर्ण, स्वर्गात तुला काही अडचण तर नाही ना? यावर कर्ण म्हणाला, हे इंद्रदेव, मला भूक लागली आहे आणि इथे माझ्या ताटात अन्नाऐवजी सुवर्ण मुद्रा, रत्न, हिरे मोती वाढले जात आहे, तर इतर लोकांना विविध प्रकारचे स्वादिष्ट अन्न वाढले जात आहे. मग याचे तुम्ही मला कारण सांगू शकता का की माझ्यासोबत इथे असे का व्यवहार केले जात आहेत? यावर इंद्रदेवाने त्याला सांगितले की याचे मूळ एक कारण आहे, जे तुझ्या कर्माशी जोडले गेले आहे. मनुष्य आपल्या जीवनकाळात जितके दान पुण्य करतो तितकेच तो मेल्यावर त्याच्या आत्म्याला ते प्राप्त होते. पण हे इंद्रदेव, मी तर माझ्या आयुष्यात नेहमीच दान करण्यात कसलीच कमतरता सोडली नाही, हे तुम्हाला देखील माहीत आहे. यावर इंद्रदेव म्हणाले, मला माहीत आहे, कारण तू तुझ्या आयुष्यात आजवर खूप दान केलं आहे आणि ते युगानुयुगे आठवणीत सुद्धा ठेवलं जाईल. तू तुझ्या संपूर्ण आयुष्यात सुवर्ण, रत्ने आणि हिरे मोती यांचे दान केले आहे, पण तू कधीच अन्नदान केलं नाही व तुझ्या पूर्वजांना त्यांच्या मृत्यूनंतर कधीच अन्नाचा घासही दाखवला नाहीस. त्यामुळे तुला इथे अन्नाऐवजी सोने आणि रत्ने मिळत आहे.
हे ऐकल्यावर कर्णाला खूप वाईट वाटले आणि तो इंद्रदेवाला म्हणाला, हे इंद्रदेव, मला याबद्दल आपण सविस्तर मार्गदर्शन करावे. मग इंद्रदेवाने कर्णाला पिंडदानाचे महत्त्व सांगितले. पिंडदान हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा धार्मिक विधी आहे, जो पितृपक्षाच्या काळात आपल्या पितरांच्या आत्म्यांना शांती आणि मोक्ष मिळवून देण्यासाठी केला जातो. पिंड म्हणजे भाताचे किंवा पिठाचे छोटे छोटे गोळे, जे काळे तीळ, ज्वारी, गहू आणि इतर धान्य वापरून बनवले जातात. या पिंडाद्वारे आपल्या पूर्वजांना अर्पण करून त्यांना तृप्त केले जाते. पिंडदान करण्याचा उद्देश असा असतो की मृत व्यक्तीच्या आत्म्याला मोक्ष मिळावा, तसेच त्यांचा पुढील प्रवास देखील सुखकर व्हावा. त्यासोबतच आपल्या नातेवाईकांनाही जेवू घातले जाते. त्यानंतर इंद्रदेवाने कर्णाला 15 दिवसांच्या अवधीवर पृथ्वीवर जाण्याची अनुमती दिली, जेणेकरून कर्ण त्याच्या पूर्वजांना भोजनदान करू शकेल. आता त्याला लक्षात आले की अन्नदान हे सर्वात महत्त्वाचे पुण्यकर्म आहे आणि ते त्याने आपल्या आयुष्यात कधीच केले नव्हते. कर्णाने इंद्राला विनंती केली की त्याला पुन्हा पृथ्वीवर परत पाठवावे, जेणेकरून तो आपल्या पितरांसाठी अन्नदान करू शकेल. कर्णाच्या प्रामाणिक विनंतीमुळे इंद्रदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी कर्णाला 15 दिवसांसाठी पृथ्वीवर परत पाठवले. या काळात कर्णाने अत्यंत भक्तिभावाने आपल्या पितरांसाठी अन्नदान केले आणि श्राद्धविधी केले. त्याच्या या अन्नदानामुळे त्याच्या पितरांचा आत्मा तृप्त झाला आणि त्यालाही आत्मशांती मिळाली. कर्णाच्या याच कृतीनंतर पितृपक्षाची परंपरा देखील सुरू झाली. पितृपक्षात 15 दिवसांच्या कालावधीत आपल्या पितरांना पिंडदान आणि अन्नदान, त्यासोबतच जल अर्पण करून त्यांना शांती दिली जाते. पितृपक्ष हा काळ पूर्वजांच्या आत्म्याच्या तृप्तीसाठी समर्पित देखील असतो आणि त्या दरम्यान केलेले श्राद्धविधी हे अत्यंत पुण्यकारक मानले जातात. अशाच एका पौराणिक कथेनुसार आपण आणखीन एक कथा बघणार आहोत. एका गावात एक सावकार राहत होता. त्याला दोन मुलं होती. मोठ्या मुलाचे नाव इंद्रसेन होते तर धाकट्याचे नाव धर्मसेन होते. सावकाराने आपल्या दोन्ही मुलांची लग्न मोठ्या थाटामाटात केले होते. त्यामुळे त्यांना आता कसलीच चिंता राहिली नव्हती. ते आपले जीवन भगवंताच्या स्तुतीमध्ये आरामात जगत होते. पण एके दिवशी अचानक हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्या सावकाराचा मृत्यू होतो आणि त्या कुटुंबावर शोककळा पसरते. त्यानंतर 2-3 महिने असेच निघून जातात आणि हळूहळू त्या दोन्ही भावांमध्ये संपत्तीवरून वाद होण्यास सुरुवात होते. धर्मसेनच्या मोठ्या भावाची पत्नी जरा आगावच होती आणि ती संपत्तीची लोभी देखील होती. त्यामुळे ती दोन्ही भावांमध्ये फूट पाडते आणि दोन्ही भावांना एकमेकांपासून वेगळे देखील करते. त्यामुळे सावकाराचे घर आता मोठ्या भावाकडे म्हणजेच इंद्रसेनकडे गेले होते. त्यामुळे धर्मसेन आणि त्याच्या पत्नीने शेतात झोपडी बांधून राहण्याचा निर्णय घेतला आणि ते शेतात एका आंब्याच्या झाडाखाली झोपडी बांधून राहू लागले. इंद्रसेनकडे आता खूप मोठा वाडा, अनेक कारभार आणि धनसंपत्ती होती, परंतु त्याला आपले धार्मिक कर्तव्य पार पडणे महत्त्वाचे वाटत नव्हते. तर धर्मसेन हा गरीब आणि फार साधा होता.
त्याच्याकडे फार काही संपत्ती नव्हती, पण त्याच्या हृदयात मोठी धर्मभाव आणि करुणा होती. मग बघता बघता अशातच वडिलांच्या मृत्यूला एक वर्ष पूर्ण होत आले आणि पितरपाठाचे दिवस सुरू झाले होते. तेव्हा मोठ्याची पत्नी तिच्या पतीला म्हणाली, तुमच्या वडिलांचे आपण पितर जेवायला घालू, जेणेकरून माझ्या माहेरची लोक येतील आणि काही इतर नातेवाईक देखील येतील, तर ते आपली संपत्ती पाहून आपल्यावर खूप खुश होतील. यावर तिचा पती इंद्रसेन म्हणाला, कशाला उगीच खर्च करायचा, नाहीतर सर्वांना माहीतच आहे आपल्याकडे किती संपत्ती आहे. यावर त्याची बायको म्हणाली, पण आपल्या इथे तर कोणीच नातेवाईक येत नाही, मग आपण आपली संपत्ती नातेवाईकांना दाखवणार तरी कशी? मग तिचा पती म्हणाला, तुला एकटीला इतका स्वयंपाक करता येणार नाही, त्याचा खूप मोठा स्वयंपाक करावा लागतो, विविध प्रकारच्या भाज्या कराव्या लागतात, हे सर्व तू एकटी कसे करणार? त्यावर त्याची पत्नी म्हणाली, पितृ जेवू घालणे हे फक्त तुमचंच कर्तव्य आहे का? तुमच्या भावाच्या बायकोला मदतीला बोलवून घेते, तुम्ही त्याची काळजी करू नका. ही गोष्ट इंद्रसेनला पटली आणि ते दोघे धर्मसेनच्या घरी गेले आणि त्यांना दुसऱ्या दिवशी पित्राला येण्याचे सांगून आले. त्यानंतर इंद्रसेन आपल्या सासरवाडीतील लोकांना पित्राचे आमंत्रण देऊन आला. मग दुसऱ्या दिवशी धर्मसेनची पत्नी सकाळी पहाटे स्वयंपाक करण्यासाठी आपल्या जावेच्या घरी गेली आणि 11 वाजेपर्यंत तिने संपूर्ण पितरांचा स्वयंपाक देखील तयार केला. मग तिच्या जावेच्या माहेरची लोक आले तेव्हा धर्मसेनची पत्नी आपल्या घराकडे निघाली, कारण तिला सुद्धा पितरांचा स्वयंपाक करायचा होता. ती जाताना तिला कोणीच अडवले नाही, पण घरी गेल्यावर तिने पाहिले की घरात कुठलेच सामान नाही. मग तिने आपल्या पतीला दूध आणि तांदूळ आणायला सांगितले. त्यानंतर धर्मसेनच्या पत्नीने दुधापासून खीर बनवली आणि तांदळाचा पिंडदान करण्यासाठी भात शिजवला. तिकडे जेव्हा जेवणाचा टाइम आला तेव्हा इंद्रसेनच्या घरी त्यांचे पितर आले. पितरांनी पाहिले की इंद्रसेनच्या सासरवाडीतील लोक मस्त जेवणाचा आस्वाद घेत होते. घरातील मृत व्यक्तीचा न कुठल्याच फोटोला हार घातला होता, ना पिंडदान केले होते, न कावळ्याला नैवेद्य दाखवला होता. ते पाहून पितर निराश झाले आणि तिथून ते धर्मसेनच्या घरी आले. तिथे त्यांना त्यांच्या मनासारखे भोजन मिळाले नाही, पण खीर आणि पिंडदान केल्यामुळे ते धर्मसेनवर प्रसन्न झाले. त्यानंतर सर्व पितर वरती एका ठिकाणी भेटले आणि ते एकमेकांना विचारू लागले की आपल्या वंशाकडे काय भोजन केले. तेव्हा धर्मसेन आणि इंद्रसेनच्या पूर्वजांनी आपल्यावर आलेला प्रसंग सांगितला. मग त्या लोकांनी धर्मसेन आणि इंद्रसेनच्या पूर्वजांना सांगितले की जर धर्मसेनच्या घरी संपत्ती असते तर तुम्हाला मनासारखे भोजन मिळाले असते आणि हा प्रसंग तुमच्यावर आला नसता. यावर धर्मसेन आणि इंद्रसेनच्या पूर्वजांनी धर्मसेनच्या घरी धनधान्य लावावे, सुखसंपत्ती नांदावी असा आशीर्वाद दिला. धर्मसेन आणि त्याची पत्नी जेवत असताना अचानक त्यांच्यासमोर जमिनीतून एक सोन्या नाण्याने भरलेले घागर आली. ते पाहून त्या पती पत्नींना खूप आनंद झाला आणि त्यांच्या लक्षात आले की आपले पितर आपल्याला पावले आहेत, ते आपल्यावर खुश झाले आहेत.
त्यानंतर धर्मसेन खूप श्रीमंत झाला. मात्र तिकडे इंद्रसेनचे आता वाईट दिवस चालू झाले होते. त्याच्या घरात अडचणी सुरू झाल्या, व्यवसायामध्ये घसरण झाली आणि त्याचे कुटुंब संकटात आले. त्याने अनेक उपाय केले, पण काहीही सुधारणा झाली नाही. हळूहळू त्याची सर्व संपत्ती निघून गेली आणि ते पूर्ण कर्जात बुडाले. तेव्हा पुढच्या वर्षी पितरपाठ चालू होत झाले. तेव्हा धर्मसेन आणि त्याच्या पत्नीने आपल्या पूर्वजांचे खूप मोठे पितर घातले आणि त्यात आपला भाऊ आणि वहिनीलाही सहभागी केले व आपल्या पूर्वजांना संतुष्ट केले. मग त्याच्या पुढील वर्षी धर्मसेन आणि त्याच्या पत्नीने आपल्या मोठ्या भावाला आणि त्याच्या पत्नीला पितरांचे श्राद्धविधी कसे करायचे हे शिकवले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली इंद्रसेन आणि त्याच्या पत्नीने विधिवत पूर्ण आपल्या पूर्वजांचे पितर घातले. त्यानंतर हळूहळू त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडू लागले. त्यासोबतच त्यांच्या व्यवसायात सुधारणा झाली आणि कुटुंबातील समस्या दूर झाली. त्या पती पत्नीला समजले की पितरांचे आशीर्वाद आणि धर्माच्या पालनाचे महत्त्व किती आहे. ही कथा सांगते की संपत्ती आणि ऐश्वर महत्त्वाचे असले तरी धार्मिक कर्तव्य आणि आपल्या पितरांचे आशीर्वाद प्राप्त करणे हे अधिक महत्त्वाचे आहे. गरीब असलं तरी योग्य मार्गाने वागणे आणि दुसऱ्यांना मदत करणे हे जास्त मूल्यवान आहे. पितृपक्ष हिंदू धर्मातील एक विशेष कालावधी आहे, जो आपल्या पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी समर्पित असतो. हा काळ भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येपर्यंत चालतो. साधारणपणे पितृपक्ष 15 दिवसांचा असतो. या काळात लोक आपले पितर म्हणजेच पूर्वज यांच्यासाठी श्राद्ध तर्पण आणि पिंडदान करतात. मनुष्य जेव्हा देहत्याग करतो तेव्हा त्याच्या आत्म्याला त्यांनी केलेल्या कर्मानुसारच नवीन जन्म प्राप्त होतो किंवा मोक्षप्राप्तीचा मार्ग भेटतो. आपल्या केलेल्या कर्मानुसार एकतर त्याला वैकुंठ प्राप्त होतो किंवा स्वर्गलोक होतो किंवा तो नरकात जातो किंवा त्याला नवीन शरीर प्राप्त होते. परंतु ज्या आत्म्याचा काही निर्णय घेतला जात नाही तोपर्यंत तो आत्मा पितरलोकात आपले निवास करतो आणि तोपर्यंत निवास करतो जोपर्यंत त्याचा काही निर्णय घेतला जात नाही. परंतु पितरपाठाच्या या 15 दिवसांसाठी आर्यमा स्वामी हे पितृलोकाचे द्वार खोलतात. त्यावेळी सर्व पितर आपल्या प्रियजनांना भेटायला पृथ्वीलोकावर प्रवेश करतात आणि एक वर्षासाठी लागणारे जल व भोजन प्राप्त करतात, जे त्यांच्या कुटुंबाद्वारे नैवेद्य म्हणून त्यांना दिले जाते. जे लोक आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना या पितृपक्षात विनयपूर्वक आव्हान करून त्यांना भोजन प्रदान करतात त्यांचे पितर अत्यंत प्रसन्न होतात. जेव्हा पितृ तृप्त आणि प्रसन्न होऊन पुन्हा पितरलोकात जातात तेव्हा जात्यावेळी आपल्या प्रियजनांना, कुटुंबाला आशीर्वाद देऊन जातात, ज्यामुळे त्यांचे सर्व दुःख दूर होते आणि कुटुंबात शांती राहते. त्यासोबतच त्या कुटुंबातील दरिद्रता नष्ट होते. तसेच जे लोक आपल्या पितरांना जल, भोजन, पिंडदान करत नाही त्यांचे पितर पूर्वज पृथ्वीलोकातून उपाशीच पितृलोकात परततात आणि ते निराश व असंतुष्ट होतात. त्यामुळे त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना किंवा त्या कुटुंबाला पितृदोषाला सामोरे जावे लागते.
जसे की सतत घरात कोणी ना कोणी आजारी पडणे, कमवलेला पैसा न टिकणे, व्यवसायामध्ये नुकसान होणे, मुला मुलींचे लग्न न होणे अशा अनेक परिस्थितींना त्यांना सामोरे जावे लागते. पितर लोकांच्या देवतेचे नाव आर्यमा स्वामी असे आहे आणि कावळा हे त्यांचे वाहन आहे. पितरांच्या दिवशी कावळ्याला आवाहन केले जाते. असे मानले जाते की जोपर्यंत कावळा त्या नैवेद्याला शिवत नाही तोपर्यंत आपल्या पितरांनी भोजन केले नाही असे मानले जाते. कावळा आपल्याद्वारे दिलेले भोजन आपल्या पूर्वजांपर्यंत म्हणजेच आपल्या पितरांपर्यंत पोहोचवतो. या दिवशी कुत्र्याला सुद्धा नैवेद्य चारला जातो, कारण कुत्रा यमराजाचा दूत मानला जातो आणि त्याला पितरांचे संदेशवाहक म्हणून देखील पाहिले जाते. त्यासोबतच या दिवशी गायीलाही नैवेद्य चारला जातो, कारण गाय ही हिंदू धर्मात अत्यंत पूजनीय मानली जाते. गायीमध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो. ज्याची परिस्थिती चांगली आहे त्याने या दिवशी 21 लोकांना जेवू घातले पाहिजे. मध्यमवर्गीयांनी कमीत कमी 4 ते 5 लोकांना जेवू घातले पाहिजे. जर एखादा खूपच गरीब असेल तर त्याने आपल्या पूर्वजांच्या फोटोसमोर एक ग्लास पाणी ठेवून त्यांचे स्मरण केले पाहिजे. कर्ज घेऊन पितरपाठ केले नाही पाहिजे, त्यामुळे आपले पितर हे निराश होतात. आपल्या योग्यतेनुसारच पितरपाठ हे केले पाहिजे. पितृपक्षाच्या थाळीमध्ये चणा डाळ वडे, उडीद डाळ वडे, आळू वडी आणि कांदा भजी, पाटवडी, तांदळाची खीर, कढी, आमटी भात, कुरडई, पापड असतं. त्याचबरोबर भाज्यांमध्ये मेथीची भाजी, बटाटा भजी, लाल भोपळा भाजी, गवार भाजी, भेंडी भाजी आणि कारल्याची भाजी यांचा समावेश होतो. पितृपक्षाच्या थाळीमध्ये कढी आणि तांदळाची खीर यांचे विशेष महत्त्व असते. मात्र पितृपक्षाच्या जेवणातील हे पदार्थ प्रांतानुसार आणि पद्धतीनुसार बदलतात. काही ठिकाणी कांदा लसूण विरहित स्वयंपाक देखील केला जातो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्ही 2 भाऊ आहेत किंवा 3 भाऊ आहोत, मग पितृदोष मलाच का? त्याचे कारण असे आहे की आपल्या पूर्वजांना ज्याचा लळा असतो किंवा त्यांनी ज्याला सर्वात जास्त काही दिलेले असतं, पितरांनाही त्याच व्यक्तीकडून आशा असते. त्यामुळे त्या व्यक्तीच्या मागे पितृदोष लागतो आणि ज्याच्या मागे पितृदोष लागतो त्याने हा एक उपाय करावा. तो म्हणजे फुलपात्रात पाणी घेऊन त्यात 2-3 थेंब गंगाजल टाकावे आणि ते नित्य नियमितपणे 16 दिवस महादेवाच्या पिंडीवर अर्पण करावे. ज्या दिवशी आपण एखादा उपवास पकडतो त्या दिवशी आपल्याला जर रडू येत असेल किंवा आपली चिडचिड होत असेल तर आपण समजून जायचे की आपले पितर हे उपाशी आहेत. त्याचसोबत रात्री झोपल्यावर जर आपल्याला 2 तासाच्या आतमध्ये जाग येत असेल आणि जाग आल्यावर आपल्याला काहीतरी खाऊशी वाटत असेल किंवा पाणी पिऊशी वाटत असेल तर आपण समजून जावे की आपले पितर उपाशी आहेत किंवा ते तहानेने व्याकुळ झाले आहेत. या कथेतून हे शिकवले जाते की अन्नदान हे अत्यंत महत्त्वाचे दान आहे, कारण ते आत्म्याच्या तृप्तीसाठी आवश्यक असते. पितृपक्षाच्या काळात पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळवून देणे, त्यांच्यासाठी तर्पण आणि अन्नदान करणे हे प्रत्येक व्यक्तीचे कर्तव्य आहे. यामुळे पितरांचे आशीर्वाद हे आपल्याला मिळतात आणि कुटुंबात सुखशांती व समृद्धी देखील येत असते.
एके दिवशी अगस्त्य ऋषींच्या आश्रमात बंधू लक्ष्मणासह श्रीराम गेले असता ऋषींनी त्यांचा योग्य प्रकारे आदर सत्कार केला आणि नवरत्नाचे कंकण रामास अर्पण केले. तेव्हा राम म्हणाला, मुनिवर्य, वास्तविक मी तुम्हाला काहीतरी अर्पण केले पाहिजे, त्याऐवजी तुम्हीच मला देत आहात. त्यावर ऋषी म्हणाले, आम्हा तापसी जनांना हे रत्न कंकण काय कामाचे? तू विष्णूंचा अवतार असून राजा आहेस, तेव्हा हे कंकण तुझ्या हातातच शोभून दिसेल. ऋषींचे हे वाक्य ऐकताच हे कंकण तुम्हाला कसे प्राप्त झाले असा श्रीरामाने प्रश्न केला. तेव्हा ते म्हणाले, रामा, या माझ्या आश्रमापासून काही अंतरावर एक सरोवर आहे. तेथे मी त्रिकाल स्नानार्थ जात असतो. एके दिवशी स्नान करत असता एकाएकी आकाशामध्ये घंटानाद होऊ लागला. मी वर पाहिले तर तो एक व्यक्ती पृथ्वीवर येत असल्याचे मला दिसले. पाहता पाहता तो व्यक्ती सरोवराजवळ येऊन थांबला. थोड्या वेळाने त्यातून एक दिव्य पुरुष बाहेर पडला. त्या पुरुषाने सरोवरात स्नान केले व सरोवरापासून काही अंतरावर एक प्रेत पडले होते. त्या प्रेताजवळ तो गेला. त्याने थोडा वेळ प्रेताकडे पाहिले आणि ते पायापासून मस्तकापर्यंत खाऊन टाकले. मग तो परत पुन्हा तिथून निघून गेला. तो प्रकार पाहून मी आश्चर्यचकित झालो. दुसरे दिवशी पण त्या दिव्य पुरुषाकडून तीच कृती घडत असताना पाहिली. हा प्रकार काय आहे ते समजून घेण्यासाठी मी मुद्दाम त्यांना गाठले व त्यांची विचारपूस केली. तो दिव्य पुरुष म्हणाला, मी स्वर्गभुवनात राहतो, पण तिथे खाण्यासाठी मला काहीही मिळत नाही, म्हणून मृत्यूलोकी येऊन क्षुधाशांतीसाठी मी प्रेतभक्षण करतो. हे ऐकून मला नवल वाटले. मी विचारले, स्वर्गामध्ये राहणाऱ्या लोकांना तर अमृत सेवन करायला मिळते असे ऐकले आहे. अमृत सेवन केले की कित्येक दिवस भूक लागत नाही. दिव्य पुरुष म्हणाला, तुम्ही म्हणता ते सत्य आहे, पण अमृत मिळवण्यासाठी लागणारे पुण्य माझ्याजवळ नाही. मी पूर्वी वैदर्भ देशाचा राजा होतो. प्रजेचा पुत्रवत सांभाळ करत होतो. कोणाशी कधीच वाईट वागलो नाही. मात्र माझ्या हातून जिवंतपणे दीनदुबळ्यांना किंवा अतिथीला गरजवंतांना अन्नदान झाले नाही. माझे जीवन मी असेच व्यतीत केले. प्रजेचे प्रेम आणि माझी सर्वांशी असलेली वागणूक पाहून चित्रगुप्ताने यमसदनातून मला स्वर्गात पाठवले. तिथे मला दिव्य शरीर प्राप्त झाले. मात्र जेव्हा भूक लागली तेव्हा खाण्यासाठी काहीही मिळाले नाही. याचे कारण विचारले असता चित्रगुप्त म्हणाले, पूर्वी तू अन्नदान केले असते तर तुला इथे भोजन मिळाले असते, तेव्हा तू ते केलं नाहीस. स्वतःच्या पोटा पाण्याचा विचार केलास. आता पुढेही स्वतःच्या भोजनाची व्यवस्था स्वतःच कर. त्यावेळी त्यांनीच मला मृत्यूलोकी येऊन प्रेतभक्षण करण्याचा पर्याय देखील सुचवला. दिव्य पुरुषाची दयनीय अवस्था पाहून अगस्त्य ऋषींनी आपल्या वाटणीचे अन्नदानाचे थोडे पुण्य दिव्य पुरुषाला दान दिले.
त्याबद्दल कृतज्ञता म्हणून दिव्य पुरुषाने नवरत्नाचे कंकण दिले. त्या दिव्य पुरुषाचे स्मरण राहावे आणि त्याच्याकडून झालेली चूक आपल्याकडून घडू नये म्हणून अगस्त्य ऋषींनी ते कंकण श्रीरामांना भेट दिले. आपण आयुष्यभर फक्त घ्यायला शिकलो, परंतु देण्याची सवय आपल्या हाताला नाही. ती जाणीवपूर्वक लावून घेतली पाहिजे. दानाची सवय नुसती लावून उपयोगच नाही, ते सत्पात्री झाले पाहिजे तरच उपयोग. म्हणून संत गाडगेबाबा सांगतात, उपाशी असलेल्यांना अन्न, तहानलेल्यास पाणी, उघड्या नांगड्यांना वस्त्र, बेघरांना आसरा, बेकारांना रोजगार, दुखी आणि नैराश्यग्रस्तांना हिंमत द्या. हिंदू धर्मात कावळ्याला पितरांचे प्रतीक मानले जाते. असे म्हणतात की पितरांचा आत्मा कावळ्याच्या रूपाने येऊन आपल्या वंशजांकडून भोजन आणि पूजा स्वीकारतो. कावळा न थकता लांबचा प्रवास करू शकतो, त्यामुळे आत्मा त्यांच्या रूपात सहज एका ठिकाणाहून दुसरीकडे जाऊ शकतो. याच कारणामुळे पितृपक्षात कावळ्यांना भोजन दिले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार माणसाच्या मृत्यूनंतर त्याचा आत्मा कावळ्याच्या योनीत होतो अशीही मान्यता आहे. तसेच पुराण कथेनुसार इंद्राचा पुत्र जयंत याने सर्वप्रथम कावळ्याचे रूप धारण केले होते. या कावळ्याने वनवासात असणाऱ्या सीतेला जखमी केले. त्यावर सीतेने त्याला तुला अशुभ समजले जाईल, तसेच तुला कोणी स्पर्श करणार नाही असा शाप दिला आणि श्री रामचंद्रांपाशी कावळ्याची तक्रार केली. श्री रामचंद्रांनी जवळच पडलेली दर्भाची काडी फेकून कावळ्याला मारले. त्या काडीने कावळ्याच्या एका डोळ्याचा वेध घेतला. तेव्हापासून त्याला एकाक्ष नाव पडले. यानंतर जयंताने आपण केलेल्या कृत्याबाबत श्रीरामाची माफी मागितली. तेव्हा श्रीरामांनी त्याला शाप दिला, मनुष्य मृत झाल्यानंतर त्याच्या पिंडाला तू स्पर्श केल्याखेरीज त्याचा आत्मा मुक्त होणार नाही. याच वेळी ही दर्भाची काडी देखील महत्वाचे कार्य करेल. तेव्हापासून कावळ्याला पितरांचा दूत मानले गेले आहे. तसेच कावळ्याला भविष्यातील घटनांचा आभास होतो असे म्हणतात. म्हणून तर सकाळी कावळा ओरडला की कोणी पाहुणे येणार आहेत असे देखील म्हणतात. पितृ पंधरवाडा पद्धतीनुसार तिथीनुसार तर्पण करण्याचा नियम आहे. चुकून किंवा तिथी न कळल्यास अमावस्या तिथीला नैवेद्य दाखवता येईल. तर्पण श्राद्धाशी संबंधित घटना महाभारताच्या 13व्या अध्यायात आहे. कथा अशी की जरत्कारू ऋषी ब्रह्मचारी जीवन जगत असताना जंगलात तपश्चर्या करत होते. एके दिवशी संध्याकाळी ऋषी जंगलात फिरत असताना त्यांना काही पूर्वजांना झाडावर उलटे लटकलेले पाहिले. तेव्हा ऋषींनी त्या पितरांकडे जाऊन विचारले, तुम्ही कोण आहात आणि असे उलटे का लटकत आहेत? तुम्हा सर्वांना मुक्त करण्याचा उपाय सांगा, याचे कारण सांगा. तेव्हा पूर्वजांनी सांगितले की आमच्या कुटुंबातील वंश संपल्यामुळे पितृपक्षात आम्हाला सर्वांना तर्पण, श्राद्ध, पिंडदान देऊ शकेल असा कोणीही उरला नाही, जेणेकरून आम्हाला मोक्ष मिळेल. पूर्वजांनी ऋषींना सांगितले की आमच्या कुटुंबात एक व्यक्ती शिल्लक आहे ज्याचे नाव जरत्कारू आहे आणि तो देखील ब्रह्मचर्याचे जीवन जगत आहे. हे ऐकून जरत्कारू ऋषींना खूप वाईट वाटले आणि ते म्हणाले, तो दुर्दैवी जरत्कारू ऋषी मीच आहे. हे ऐकून सर्व पूर्वज आनंदी झाले आणि म्हणाले, की तुला भेटणे हे मोठे भाग्य आहे. आम्हा सर्वांना मोक्ष आणि तृप्ती मिळवून द्यायची असेल तर लवकरात लवकर लग्न करून आपल्या कुटुंबात वंशवृद्धी कर आणि पितृपक्षाच्या दिवशी मृत पितरांच्या नावाने श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण कर, जेणेकरून प्रत्येकाला मोक्ष मिळू शकेल. हिंदू धर्मात 3 दंडनायक आहेत, यमराज, शनिदेव आणि भैरव. यमराजाला मार्कंडेय पुराणानुसार दक्षिण दिशेचे दिक्पाल आणि मृत्यूची देवता म्हणतात. पुराणानुसार यमराजाचा रंग हिरवा आणि त्यांनी लाल रंगाचे वस्त्र धारण केले आहे. स्कंद पुराणात कार्तिक कृष्ण त्रयोदशीला दिवे लावून यमाला प्रसन्न केले जाते. दक्षिण ही यमाची दिशा आहे. अशा शक्तिशाली यमाने एकदा घाबरून कावळ्याचे रूप धारण केले होते. रामायणातील उत्तरखंडात ही गोष्ट सांगितलेली आहे. राजा मरुत महाप्रतापी, पराक्रमी आणि कीर्तिवान राजा होता. एकदा मरुत राजाने यज्ञाचे आयोजन केले. शंभू महादेवाला उद्देशून हा यज्ञ आयोजित करण्यात आला होता. या यज्ञासाठी ऋषी मुनी तसेच देवदेवता उपस्थित होत्या. या यज्ञासाठी इंद्र, वरुण आणि यम हे देवही खास उपस्थित होते. महेश्वरासाठी असलेल्या या यज्ञात अचानक रावण त्यांच्या सैन्यासह आला. रावणाची दृष्टी आपल्यावर पडू नये म्हणून इंद्र, वरुण आणि यम यांनी तत्काळ वेगवेगळ्या पक्ष्यांची रूपे धारण केली. त्याचे वर्णन करताना रामायण उत्तरकांडात म्हटले आहे, इंद्र मयूर, वरुण हंस, तर यमराजांनी कावळ्याचे रूप धारण केले. जेव्हा रावण दृष्टी आड झाला त्यावेळी इंद्र, वरुण आणि यम यांच्या मूळ रूपात आले. दरम्यान राजा मरुताने रावणाविरुद्ध लढण्यासाठी तलवार म्यानातून बाहेर काढली. पण ऋषीमुनी म्हणाले, राजन, तुम्ही यज्ञाला सुरुवात केली आहे. जर यज्ञाच्या वेळी तुमच्या हातून पाप घडले तर तुमच्या वंशाची वाढ होणार नाही. शंभू महादेवांचा कोप तुम्हाला सहन करावा लागेल. हे ऐकून राजा मरुत काहीच करू शकले नाही. रावण यावर खुश झाला आणि शुक्राचार्यांनी त्याला विजयी घोषित केले, अशी ही कथा सांगितली जाते. या कथेनुसार रावणापासून लपण्यासाठी ज्या ज्या पक्ष्यांची मदत घेतली त्यांना इंद्र, वरुण आणि यमाने वरदान प्रदान केले. इंद्राने मयुराला सर्पाच्या भयापासून मुक्ती दिली. वरुण देवाने हंसाला वरदाना स्वरूप चंद्राप्रमाणे चमकणारा सुंदर शुभ्र वर्ण आणि समुद्राच्या फेसाप्रमाणे तकाकणारी कांती प्रदान केली, तर यमराजांनी कावळ्याला मृत्यूभयापासून मुक्ती प्रदान केली. यमलोकामध्ये असलेल्या जीवांचे पोट तेव्हाच भरेल जेव्हा कावळ्याचे पोट भरेल आणि त्या लोकांना तृप्ती मिळेल असा आशीर्वाद सुद्धा दिला. म्हणून कावळ्याला यमाचा संदेशवाहक असेही म्हणतात. या वरदानामुळे पितृपक्षाच्या काळात कावळे घरोघरी जाऊन अन्नग्रहण करतात आणि त्यामुळे पितरांना तृप्ती देखील मिळते अशी मान्यता आहे. दरम्यान इच्छा पूर्ण करण्याचे समाधान मिळेपर्यंत यमराज कावळ्याला पिंडाला स्पर्श करू देत नाही असेही म्हणतात. मृत व्यक्ती कावळ्याच्या रूपाने येऊन पिंडाला स्पर्श करते असे मानले जाते. तुम्हाला जर या कथा आवडल्या असतील तर कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः जरूर लिहा. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.